नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्याला हादरवून टाकणाऱ्या तिहेरी हत्याकांडाने अख्खा महाराष्ट्र हळहळ व्यक्त करीत आहे. 25 वर्षीय महिला व तिच्या 5 व 2 वर्षाच्या चिमुरड्यांना जिवंतपणे पाण्यात फेकणाऱ्या नराधमाला व त्याच्या एका साथीदाराला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. 6 जुलै रोजी आजीकडे जाते असे सांगून आपल्या 2 मुलांसह घरातून बाहेर पडलेल्या महिलेच्या व तिच्या मुलांच्या मृत्यूचा उलगडा कसा झाला याबद्दल पिंपरी चिंचवडचे पोलीस उपायुक्त बापू बांगर काय म्हणतायत पाहूयात.
प्रियकर आणि प्रियकराचा मित्र या दोघांनी मिळून सदर महिलेचा मृतदेह नदीमध्ये फेकून दिलेला आहे. त्याचबरोबर ही घटना पाहत असताना महिलेची दोन्ही मुलं रडत होती आणि त्यामुळं या दोन्ही मुलांनाही जिवंतपणे पाण्यामध्ये या दोन आरोपींनी फेकून दिलेला आहे. सदर दुर्दैवी घटनेच्या अनुषंगानं दोन्हीही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिलेली असून त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि पोलीस न्यायाधीशासमोर हजर केलं असता त्यांना 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. सदर मिसिंगच्या तपासाच्या दरम्यान बेपत्ता महिलेचे CDR तपासणी केली असता त्यामध्ये हे जे संशयित आरोपी आहेत यांच्याकडे पोलिसांनी विचारपूस केली आणि त्या अनुषंगाने त्यांनी नंतर सदरचा प्रकार केला असल्याची कबुली दिलेली आहे.
या आरोपींना वडगाव न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना 30 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या खुनात व सबंध कटात आणखी कोण कोण सामील आहेत त्याचा शोध तळेगाव MIDC police घेत आहेत. 9 तारखेला पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास गजेंद्र दगडखैर या 37 वर्षीय नराधमाने त्याचा साथीदार रविकांत गायकवाड याच्या साथीने मयत महिलेचा मृतदेह इंदोरी येथील पुलावरून इंद्रायणी नदीपात्रात फेकून दिला. हे पाहून रडून आक्रोश करणाऱ्या तिच्या 5 व 2 वर्षीय मुलांना जिवंत या नदीपात्रात फेकून देऊन दोघेही तेथून पसार झाले. माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य करून आरोपी गजेंद्र हा पुन्हा मृत महिलेच्या परिवारासोबत संपर्कात होता. मयत महिलेच्या कुटुंबियांनी दिनांक 11 जुलै रोजी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे महिला व तिच्या 2 मुलांची हरवल्याची तक्रार दाखल केली होती. मयत महिलेच्या फोनच्या CDR वरून पोलिसांनी शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी आरोपी गजेंद्र व त्याचा साथीदार रविकांत यास ताब्यात घेतले असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसी खाक्या दाखवताच गजेंद्रने गुन्हा कबूल केला. गुन्ह्याची हकीकत ऐकताना पोलिसांच्या अंगावरही काटा आला होता. इतक्या अमानुषपणे कोणी कसं वागू शकतं हा प्रश्न त्यावेळी पोलिसांनाही पडल्याशिवाय राहिला नसेल.
या घटनेची माहिती मिळताच वन्यजीव रक्षक मावळ संस्था, आपदा मित्र मंडळ, शिवदुर्ग मित्र लोणावळा व NDRFचे जवान गेले 3 दिवस हे तीनही मृतदेह शोधून काढणे कामी प्रयत्न करत आहेत. पण मृतदेह नदीत फेकल्यापासून गेल्या 15 दिवसात परिसरात पावसाचा जोर वाढला आहे. त्यामुळे इंद्रायणी नदीपात्रात पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. गेले 3 दिवस पावसाची संततधार यामुळे तपास कार्यातही अडथळे येत आहेत. या टीमच्या सदस्यांसोबत चर्चा केली असता त्यांनी मृतदेह शोधून काढण्यात येणाऱ्या समस्यांविषयी माहिती दिली. दरम्यान दर 2 महिन्यांनी मावळ तालुक्यात घडणारे गुन्हे पाहता गुन्हेगारांना गुन्हे करताना कोणाची भीती राहिली नाही का, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. मयत महिलेचे कुटुंबीय या घटनेने हवालदिल झाले आहे. आमच्या मुलीचा व तिच्या 2 चिमुरड्यांचा दोष काय होता, असा सवाल कुटुंबीय उपस्थित करत आहेत. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी मंगळवार दिनांक 23 जुलै रोजी या कुटुंबियांची भेट घेतली व माझ्या परीने या सबंध घटनेत जे कोणी प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या सामील आहेत त्या सर्वांना मी पोलीस अधिकाऱ्यांना सांगून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणार आहे, असे आश्वासन दिले. या घटनेतील 2 आरोपी अटक आहेत व कालांतराने या कटात सामील इतर आरोपींना देखील अटक होईल. त्यांच्यावर पोलीस व माननीय न्यायालय योग्य ती कारवाईही करेल. परंतु एका 25 वर्षीय महिला व तिच्या 2 चिमुरड्यांचा, ज्यांनी हे जग पाहिलंही नव्हतं, ज्यांना चांगल्या वाईटाचा अनुभवही नव्हता, अशा 2 चिमुरड्यांचा यात दोष काय, हा प्रश्न अनुत्तरितच राहतो.
बातम्या लागल्या पण आमच्याकडे.
न्याय द्या हो साहेब, न्याय द्या. ते लहान पोराचं बघा हो, दोन मुलं लहान लहान आहे.
कोणाचा नंबर असेल तर द्या मला, मी पटकन पाठवतो.
आम्हाला न्याय द्या, आमच्या भावाला न्याय पाहिजे हो साहेब. ते लहान लहान लेकरू आहे, कसं करायचं, त्याचा जीव कसं वाटेल ते टाकले असेल तर. आम्हाला काय नको, न्याय पाहिजे बघा, आम्हाला न्याय पाहिजे आम्हाला साहेब, न्याय पाहिजे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.